छत्री कासाठी?
हो धरले.
मयासाठी आहे का तुझ्यासाठी?
नाही, धरली साहेब.
पगार देणार ना या महिन्यात पाय.
यार खंडू, या अनिकेतसाठी तुझ्या पाहुण्या रावण्यात पोरगी पाहिजे ना यार.
हा. काय पोरीच भेटेनात, काय सांगावं, पोरीच भेटेनात. कोणाला विचारलं की नाहीच म्हणत. असली एखादी तर म्हणाल मग नोकरीवाला पाहिजे.
याला नोकरी नाही.
मग काय करावं?
पाहणराव एखादी असली तर.
आता काय मी पाहायलो पण आता कसं आहे?
खंडू, सरपंच आले रे.
हम्म? हो सरपंच इकडे.
सरपंच आहे मी, जर आदरानं तू इकडे ये.
मतदान पाहिजे ना का पुढल्या बारीनं?
मतदान पाहिजे का?
मग या माणसाचं वय 35, या माणसाचं वय 35 आणि या माणसाचं 2 लेकरं आहेत, लग्न झालं आणि आणखी या माणसाचं लग्न नाही, काहीच नाही. याच्यासाठी काय पहा तुम्ही.
अरे मी सरपंच आहे का पंडित आहे जे लग्न लावून द्यायला? अरे गावात एवढे मी कामं केले ना रे, आता काय लग्नाचे कामं करून देऊ काय?
अहो, हे काम धंदे तर कोणता सरपंच करते, पण लग्न महत्वाचं आहे. लग्न किती लेकरं आहेत आज आपल्या गावात आज? त्याचे लग्न होईना, याच्यासाठी तुम्ही काहीतरी करा पाहिजे. याचे आधार कार्ड घेऊन यायला ना पोरी पाहून द्यायला पाहिजे तुम्ही. नाही ज्याचे लग्न नाहीत त्याला एखादी पगार चालू करायची, एखादी स्कीम चालू करायची. याला म्हणतात काम. सरपंच काम किती आहेत गावात? कोणते कामं केले तुम्ही गावात?
खंडू, तू मुद्द्याचं बोलला, पण म्या सगळ्याचे जर लग्न लावून दिले तर लोक मला मतदान करतील का? पण
100% करतात हो, 100%.
कर
आणि तुम्ही जिंदगीभर आहे ना पडणारच नाही आपल्या गावात जर तुम्ही लग्न लावून दिले तर.
असं का?
कव्हा आहे तुम्हीच सरपंच.
काय करा, उद्या गावचा सर्वे करा. नाही सोपं काय करा, दौंडी द्या आणि जेवढे कुवारी आहेत सगळ्याला म्हणून आधार कार्ड घेऊन ग्रामपंचायतला या, सगळ्याच एकदा मेळा लावून सगळ्याच लग्न लावून टाकू. हो सरपंच.
हा, ये होईल बात.
हो, पण मतदान आपल्यालाच हा.
नंबर 100%.
हो, नाही तर मेहनत करेल मी आणि मलाही दुसरंच खाईल.
जवरा सरपंच तुम्ही हा धर्तीवर तवर कोणीच तुम्हाला अडवू शकणार नाही, तुम्हीच येणार बार बार.
हा, असाच आशीर्वाद राहू द्या आणि सगळ्याचे उद्या एका महिन्यात सगळ्या उरकून टाकू.
हा, काय करू नका.
याव का शेतात जरा पाणी करून येतो.
हो या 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 या. पण लक्ष राहू द्या बरं आपल्या आपल्या कामाकडं.
अरे अनिकेत, आता तो लग्न होते कडे सरपंचांना जबान दिली.
आता अनिकेतचं लग्न 100% होणार म्हणजे होणार. बस काय ताण घ्यायचं नाही बरं.
होणार का? काय?